आज होणार पैशांचा धुरळा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज आहे पंचवीस नोव्हेंबर आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज बहिणींना नऊ हजार सहाशे आणि काही बहिणींना एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे असे मिळून बेचाळीसशे रुपये आज वाटप केले जाणार आहेत. याची वेळ ठरलेली आहे, टाईम ठरलेला आहे, सर्व गोष्टी ओके झालेल्या आहेत आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट असणार आहे ही. आणि ही अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन आलेला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर, वार सोमवार, आत्ताची सर्वात मोठी अपडेट लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या वाटपाविषयी. ज्या महिला राहिलेल्या आहेत तसेच ज्या महिलांना सहाव्या अधिक सातव्या हप्ता अजूनपर्यंत भेटलेला नाही, त्या आतुरतेने वाट पाहत आहे, त्यांच्यासाठी ही अपडेट अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आज अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे. आठ बँक आहेत मित्रांनो, निवडक आठ बँक आहेत. फक्त त्या आठ बँकेत खाते असेल तरच तुम्हाला पैसे वाटप केले जाणार आहेत आणि निवडक महिलांनाच पैसे वाटप केले जाणार आहेत. प्रतीक्षा संपलेली आहे, आता फक्त पैसे वाटप होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. ज्याप्रमाणे बहिणींनी मुख्यमंत्र्यांवर भरभरून प्रेम दाखवलेलं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवडून दिलेलं आहे, त्यांच्या पक्षाच्या जवळपास दोनशे तीसपेक्षा अधिक जागा आलेल्या आहेत. त्यामुळे आता सरकार लाडक्या बहिणींचंच बनणार आहे, यात काहीच वाद नाही. आणि त्यातली त्यात आज आहे सोमवार, म्हणजे आज सर्व बँका ज्या आहेत त्या चालू असणार आहेत आणि बँका चालू अशा असल्या की पैसे पाठवण्यास अत्यंत फास्ट वेगाने पैसे पाठवता येतात. त्यामुळेच बहिणींची आता प्रतीक्षा अखेर संपलेली आहे आणि आता फक्त होणार तर फक्त पैसेच वाटप होणार. लाडकी बहिणीसाठीचे आत्ताचे सर्वात मोठे अपडेट आलेले आहे मित्रांनो. हे ज्याप्रमाणे तुम्हाला आपण आतापर्यंत माहिती दिलेली आहे त्याचप्रमाणे आता इथून पुढे देखील लाडकी बहिणीचे सरकार बनल्यामुळे लाडकी बहीण योजना ही कधीच बंद पडणार नाही. ही लाडकी बहीण योजना येणारे पुढील पाच वर्ष जोरासोरात चालू राहणार आहे. त्यामुळे मु महिलांनी मुख्यमंत्र्यांचे एकदा धन्यवाद तर द्यायलाच पाहिजे की आता सरकार आमचे बनले आहे, त्यामुळे धन्यवाद मुख्यमंत्री साहेब असे तुम्ही कमेंटमध्ये लगेच सांगायचे आहे. माझ्या बहिणीने मला निवडून दिले आहे, आता माझी वेळ आहे, आता पैसे वाटपाची वेळ झालेली आहे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितलेले आहे. ठरल्याप्रमाणे ज्याप्रमाणे शब्द दिला आहे तुम्हाला एकवीसशे रुपये प्रत्येक महिन्याला तो वाटप करण्याचे अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेळ सांगितलेली आहे की याच वेळेला याच तारखेला तुम्हाला पैसे भेटणार. आणि त्यातली त्यात आठ बँकांना तर तातडीचे आदेश देखील देऊन टाकलेले आहेत, पैसे लगेच वाटप करून टाका, आता माझ्या बहिणींना वाट पाहायला लावू नका असे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत कोणत्या बँकेचे खाते असेल तर तुम्हाला पैसे सर्वात अगोदर मिळतील किंवा काय नेमकं प्रोसेस असणार आहे, कोणत्या महिलांना सर्वात अगोदर पैसे भेटणार आहे त्याच्याविषयी अपडेट आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही ज्या बँकेत खाते उघडले आहे त्या बँकेत तुमचे आधार कार्ड लिंक केलं करायलाच पाहिजे. जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी तर आधार कार्ड लिंक केलेलेच असणार आहे आणि त्यांना सात हजार पाचशे रुपये देखील आतापर्यंत पडलेले आहे. त्यामुळे चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा, आपल्या सबस्क्रायबर्सला सर्वात गोष्टी सर्वात अगोदर माहिती प्राप्त होत असते. आतापर्यंत पैसे भेटले नाही त्या देखील प्रश्नाचे आपण उत्तर जाणून घेणार आहोत. बहिणींचे राहिलेले थकीत हप्ते कधीपर्यंत बहिणींच्या खात्यावर जमा होणार ते देखील आपण जाणून घेणार आहोत. आणि तसेच सहावा अधिक सातवा हप्ता बहिणांच्या महिलांच्या कधीपर्यंत खात्यात जमा होणार ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण पहिला प्रश्नांचे उत्तर शोधून काढ देऊया.
आतापर्यंत पैसे का भेटले नाहीत आणि याचे मुख्य नेमकं काय कारण असणार आहे की त्या कारणामुळे बहिणींना पैसे भेटले नाहीत. हे पहा, पैसे न भेटण्याचे मुख्य प्रमाणे दोन कारणे आहेत. पहिले कारण आणि दुसरे कारण. सर्वात पहिले कारण अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि तसे दुसरे देखील महत्त्वपूर्णच आहे. पहिले कारण म्हणजे महिलेने फॉर्म जो आहे तो अत्यंत उशिरा भरला होता. ऑक्टोबर किंवा सप्टेंबरपर्यंतच देखील महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यात फॉर्म भरलेले आहेत अशा महिलांना बऱ्यापैकी महिलांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. साडेसात हजार रुपयाचे पाच प्रचंड मोठे हप्ते महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत, ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज केला होता. परंतु काही महिलांनी अर्ज केलेत ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबरमध्ये, म्हणजे उशिरा अर्ज केले आहेत, तर अशा महिलांना आतापर्यंत पैसे भेटलेले नाहीत. त्या महिलांना कधी पैसे भेटणार ते देखील आपण दुसऱ्या प्रश्नामध्ये जाणून घेऊया. परंतु त्याच्या याच्या अगोदर दुसरे कारण आपण नेमकं काय आहे ते जाणून घेऊया. दुसरे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण कारण ते ठरणार आहे, ते कारण म्हणजे बहिणा महिलांचे आधार कार्ड बँकेला लिंक नव्हते, के वाय सी नव्हती आणि सर्व गोष्टी अप टू डेट नव्हत्या, त्यामुळे बहिणींचे हप्ते थकीत झालेले आहेत. काही महिलांचे तर बँकेत अकाउंटसुद्धा व्यवस्थितरित्या ॲक्टिव्ह नव्हते. काही महिलांचे बँके अकाउंट शासकीय कृत कृत बँकेत नव्हते, त्यामुळे त्या बहिणींना देखील पैसे आलेले नाहीत. तर त्यांनी काय करायचे, सर्वात सोपी आयडिया सांगतो तुम्हाला. पोस्टाच्या बँकेत खाते उघडून घ्या किंवा पोस्टाच्या बँकेत खाते असेल तर त्याची के वाय सी जी आहे ती करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचे खाते ॲक्टिव्ह होईल आणि पैसे पडण्यास कुठलीच अडचण येणार नाही. आता बहिणींचे थ राहिलेले थकीत हप्ते कधीपर्यंत जमा होणार, तारीख नेमकं काय दिले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, ते देखील आपण माहिती लगेच जाणून घेऊया. ज्या बहिणी राहिलेल्या आहेत उशिरा अर्ज केल्यामुळे किंवा अर्जामध्ये काही प्रॉब्लेम असल्यामुळे, डॉक्युमेंट उशिरा अपलोड केल्यामुळे किंवा काही कारण असेल तर बहिणींचे राहिलेले थकीत हप्ते कधीपर्यंत महिलांच्या खात्यावर जमा होणार, तर हे पहा, राहिलेले थकीत हप्ते जमा होण्याची तारीख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः सांगितलेली आहे. पंचवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर ही तारीख लक्षात ठेवायचीच आहे, कारण की पंचवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत ज्या बहिणींना पैसे भेटले नाही, साडेसात हजार भेटले नाहीत, तर त्या बहिणींना दीड हजाराप्रमाणे हप्ते भेटणार आहेत मागील. परंतु आता येणारा सहावा अधिक सातवा हप्ता अत्यंत मोठा आणि प्रचंड मोठा ठरणार आहे. दोन हजार शंभर रुपये प्रत्येक महिन्यानुसार महिलांना भेटणार आहे आणि सहावा अधिक सातवा हप्ता जो आहे तो सोबत भेटणार आहे. ही गोष्ट आताही लक्षात ठेवा आणि ही गोष्ट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर सांगत आहोत. कोणीही आतापर्यंत ही अपडेट दिली नव्हती, ती अपडेट आपण तुम्हाला देत आहोत. सहावा अधिक सातवा हप्ता एकत्रित भेटणार आहे. डिसेंबर अधिक जानेवारी या दोन महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. डिसेंबरचे आणि जानेवारी दोन महिन्याचे पैसे जमा झाल्यामुळे महिलांना प्रचंड आनंद तर होणारच आहे. पैसे एकूण किती जमा होणार तर ते देखील तुम्हाला ॲक्युरेट आकडा सांगतो. एकवीसशे अधिक एकवीसशे रुपये म्हणजे किती झाले तुम्ही सांगा. एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे बेचाळीसशे रुपये, चार हजार दोनशे रुपये झालेले आहेत. आणि हा चार हजार दोनशे रुपयाचा प्रचंड मोठा हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यावर पंचवीस ते तीस नोव्हेंबर याच्या कालावधी दरम्यान प्राप्त होणार आहे आणि काही निवडक महिलांना तर आजसुद्धा पैसे भेटणार आहेत. आजपासून पैसे वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. फक्त याच महिलांना, ज्या महिलांना पहिले हप्ते भेटले आहेत, पाचही हप्ते ज्या महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत अशाच महिलांना आज पैसे भेटणार आहेत. सहावा अधिक सातवा हप्ता आज त्या महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे, कारण की आत्ताच मिळाले अपडेटनुसार वचनपूर्ती सोहळा नवीन लवकरच आयोजित करण्यात येत आहे. सर्वात अगोदर शपथविधी होणार आहे. शपथविधीमध्ये नेमकं मुख्यमंत्री कोण होणार होणार आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार की देवेंद्र फडणवीस होणार, नेमकं कोण होणार मुख्यमंत्री आणि तुम्हाला नेमकं मुख्यमंत्री कोण भाव पाहिजे ते देखील लाडक्या बहिणीने आपल्याला कमेंटमध्ये सांगायचे आहे, कारण की तुमचे मत अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता पहा, फक्त याच महिला पात्र ज्या महिलांचे आधार कार्ड लिंक आहे, पहिले दोन ते तीन हप्ते आलेले आहेत किंवा पहिले पाच हप्ते जर खात्यावर जमा झाले असतील तर टेन्शन घेण्याची गरज नाही. सहावा अधिक सातवा हप्ता आज तुम्हाला दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत तुमच्या खात्यावर जमा होणार आहे, ज्या बहिणींना आतापर्यंतचे पहिले हप्ते आलेले आहेत. आता ह्या आठ बँकात जर खाते असेल तर महिलांनी तयार राहायचे आहे आणि या तयार कशामुळे राहायचे आहे तर या आठ बँकात खाते असेल तर तुम्हाला आजच पैसे भेटणार आहेत, कारण की ज्या महिलांचे इतर बँकेत खाते असेल त्या महिलांना उद्या किंवा परवा दिवशी भेटू शकतात, परंतु ज्या महिलांचे या बँकेत खाते आहे, आठ बँका निवडक सांगणार आहे मी, त्या आठ बँकेत जर खाते असेल तर मग मात्र तुम्हाला आजच पैसे भेटून जाणार आहेत. पहिली बँक असणार आहे मित्रांनो आपली सर्वांची आवडती इंडिया पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे भारतीय डाक बँक किंवा पोस्टाची बँक देखील आपण म्हणतो. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची पूर्ण बँक आहे S B I State Bank of India आहे. त्याच्यानंतर तिसरी बँक आहे Union Bank, I D F C First Bank. त्याच्यानंतर महाराष्ट्र बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर ॲक्सिस बँक आणि येस बँक म्हणू शकता तुम्ही. त्याच्यानंतर I D B I bank आणि त्याच्यानंतर आपली कॅनरा बँक असेल किंवा सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल. तर या आठ बँक आहेत मित्रांनो. या आठ बँकेत आज पैसे जर खाते असेल तर आठ बँकेत हे पैसे सर्वात अगोदर भेटणार आहेत, त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाही. आणि ही अपडेट आपण मित्रांनो एकूण रक्कम किती भेटणार तर हे पहा अडीच हजार, हे पहा एकवीसशे अधिक एकवीसशे बेचाळीस रुपये तर तुम्हाला भेटणार आहे. हे पहा बेचाळीसशे रुपये तुम्हाला भेटणार आहे, ही गोष्ट क्लिअर झाली. परंतु आता हे अडीच हजार रुपये कशाचे आहेत किंवा दोन हजार पाचशे रुपये कोणत्या महिलांना भेटणार, हे कधी भेटणार आणि हे भेटण्यासाठी नेमकं काय करावे लागणार ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून लगेच जाणून घेऊया. हे पहा अडीच हजार रुपये जर पाहिजे असतील तर तुमच्या नावावर कमीत कमी उज्ज्वला गॅसचे कनेक्शन जे आहे ते असायला हवे. उज्ज्वला गॅसचे कनेक्शन असेल तरच तुम्हाला हे अडीच हजार रुपये जे आहे ते भेटणार आहेत. हे पहा बेचाळीसशे रुपये तर सर्वांना भेटणार आहेत, ही गोष्ट क्लिअर झालेली आहे. परंतु जर अडीच हजार रुपये पाहिजे असतील तर मग तुम्हाला काय करायचे तर हे पहा सर्वात प्रथम गॅस एजन्सीमध्ये जा, गॅस तर तुमच्या नावावर नसेल तर तो नावावर करून घ्या. त्याच्यानंतर गॅसची बुकिंग करा आणि बुकिंग केल्याच्यानंतर तो गॅस तुम्हाला तुम्हाला भेटून जाणार किंवा सबसिडी म्हणा किंवा अडीच हजार रुपये तीन अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत तीन गॅस सिलेंडर जे आहे ते तुम्हाला भेटून जाणार आहे. जर तुमच्या नावावर गॅस नसेल किंवा इतर कोणत्याही सदस्याच्या नावावर असेल आणि तो सदस्य जर लाडकी बहीण योजनेचा पात्र असेल किंवा दुसऱ्या महिला जर असतील, तुमच्या घरातल्याच कोणी महिला असतील तर त्यांच्या नावावर देखील पैसे पडणार आहे, त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाही. हे पहा मुख्यमंत्र्यांनी बोलता बोलता एक दिवशी हे देखील म्हणले होते की तीन हजार आधी सुद्धा आम्ही हप्ता करणार आहोत आणि त्यांच्या ऑफिशियल ट्विटमध्ये देखील त्यांनी सांगितले होते तीन हजार देखील आम्ही करू शकतो, परंतु आता सध्या एकवीसशे रुपये तर फिक्स झालेला आहे, तीन हजार देखील लवकरात लवकर करतील. परंतु आता मुख्यमंत्री नेमकं तुम्हाला कोण पाहिजे ना ते कमेंटमध्ये सांगायला विसरायचे नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजे आपले मुख्यमंत्री पाहिजेत, नेमकं कोणा कोण पाहिजेत ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. आता कोणते जिल्हे राहिलेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांना पैसे भेटणार ते देखील आपण लगेच जाणून घेऊया. जिल्हे राहिलेले आहेत इकडच्या साईडला पुणे असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, रायगड, मुंबई, सातारा, मुंबई शहर, मुंबई उपनगर एवढे जिल्हे राहिलेले आहेत आणि या जिल्ह्यांना आज पैसे भेटणार आहेत, कारण की या जिल्ह्यांनी भरपूर वाट पाहिलेली आहे आणि त्यामुळेच आज या जिल्ह्यांना पैसे वाटप केले जाणार आहेत. आणि याच्यानंतर महिलांच्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदी आनंदाची बातमी आहे. जर मधील इकडच्या साईडला जिल्हे असतील तर तुम्हाला उद्या आणि परवा दिवशी या दोन दिवसात पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तसेच महिलांना लवकरच शिलाई मशीनसुद्धा वाटप होणार आहे. या शिलाई मशीनचे अर्ज कधी सुटणार, काय होणार याच्याविषयी अपडेट जे आहे ते आपल्या येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहोत आपण. या शिलाई मशीनसाठी दोन हजार चारशे महिलांना प्रत्येक जिल्ह्यातून शिलाई मशीन भेटणार आहे, परंतु त्या महिला निवडक असणार आहेत आणि त्यासाठी पात्रता आणि अटी काय असणार आहेत ते आपल्या येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपण सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा. उद्या याच्याविषयी आपण शंभर टक्के अपडेट देणार आहोत तुम्हाला. नेमकं कोणत्या महिला पात्र, काय भेटणार, कोण किती महिलांना भेटणार, संपूर्ण अपडेट उद्याच या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यामुळे नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करून ठेवा. उद्या व्हिडिओ आला की तो तुम्ही लगेच पहा आणि तुमची शिलाई मशीन जी आहे ती तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता किंवा तुम्हाला ही शिलाई मशीन शंभर टक्के भेटणार आहे आणि यासाठी आपण आपल्या सबस्क्रायबर्सला अत्यंत प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.